स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी श्री साईबाबा संस्थान शिर्डी येथील कर्मचारी अविनाश आदलिंगे आणि सुरक्षा अधिकारी अण्णासाहेब परदेशी यांनी डीवाय एस पी संदीप मिटके यांना माहिती दिली कि मागील तीन दिवसापासून एक किसम साई उद्यान येथे राहण्यास आहे डीवायएसपी संदीप मिटके यांनी सदर संशयित इस्मास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने कबुली दिली की माझ्या विरुद्ध वानवडी पोलीस स्टेशन पुणे येथे बलात्काराचा गुन्हा दाखल असल्याने दीड महिन्यांपासून बेंगलोर राजस्थान बागेश्वर धाम आणि शिर्डी येथे लपून राहत आहे त्याबाबत वानवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे सदर आरोपी बाबत चौकशी केली असता त्यांनी कळविले की सदर आरोपी विरुद्ध दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सदर आरोपीने स्वतःच्या अल्पवयीन मुलीला मारण्याची धमकी देऊन तिच्यावर एप्रिल पासून वारंवार लैंगिक अत्याचार केले त्यामुळे पीडित मुलगी सध्या महिन्याची गरोदर असून सदर आरोपी विरुद्ध वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे शहात्तर दोन एफ जे तीनशे शहात्तर दोन तीन एन तीनशे तेवीस पाचशे सहा सह बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार पाच जे दोन पाच एल सहा आठ बारा कलमान्वये गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरार होता सदर आरोपीस तपासकामी वानवडी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे वानवडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक दहा नोव्हेंबर दोन रोजी पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरनं भारतीय दंडसंहिता कलम तीनशे शहात्तर तीनशे शहात्तर दोन एफ जे एन तीनशे शहात्तर तीन आणि बालकांचे लैंगिक अपराधास संरक्षण अधिनियम पाच सहा आठ बारा अन्वे गुन्हा दाखल करण्यात आला होता यामध्ये पीडिता ही सोळा वर्षाची असून ती सध्या सात महिन्याची गरोदर आहे पीडितेचे वडील वैवर्ष पन्नास यांनी तिच्यावरती एप्रिल महिन्यापासून वारंवार बर बलात्कार करून तिला गरोदर केलेला आहे त्या अनुषंगाने सदरचा गुन्हा दाखल होता सदरचा आरोपी हा दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून शिर्डी येथील साई उद्यान या ठिकाणी राहत होता त्याला वारंवार रूम खाली करण्याबाबत कळून देखील तो कर, करत नसल्यामुळे अविनाश आदलिंगे यांना आणि मंदिर मंदिर विभागाचे संरक्षण साव, अधिकारी अण्णासाहेब परदेशी यांना त्याच्या वर्तनाबाबत संशय आल्याने त्यांनी शिर्डी पोलिसांशी संपर्क साधला त्यावरनं सदर आरोपी ताब्यात घेतले असता स सदरचा प्रकार लक्षात आला या अनुषंगाने पुणे शहरातील वानवडी पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधण्यात आला असून पुढील करता आरोपीला वानवडी पोलिस यांच्या ताब्यात देण्यात येत आहे त्यांनी प्राथमिक दृष्ट्या त्या बाबतची कबुली दिलेली आहे तो राजस्थान गुजरात बेंगलोर या ठिकाणी फिरला आणि शिर्डीत मागील तीन दिवसापासून होता याबाबतचा सखोल वानवडी पोलीस करते संपादक बिपीन गायकवाड महाराष्ट्र बाजार न्यूज कोपरगाव